नमस्कार मित्रांनो, Badal seeds and agro farm मध्ये आपले हार्दिक स्वागत. आज तीस सप्टेंबर. पाहूया आपण आजचे पार्सल. या ठिकाणी पाहू शकता आपण, पहिलंच पार्सल आहे, पाहू शकता ओम साहेबांचं पार्सल आहे कारंजा लाड येथून. त्यानंतर राम केंद्रे साहेब आहे अहमदपूरवरून. त्यानंतर पाहू शकता विलास एखंडे साहेब इथे जालना येथून. त्यानंतर राजू भोंग साहेब हे इंदापूर येथून. त्यानंतर किरण भोस साहेब येथे श्रीगोंदा येथून आणि अतुल साहेब हे पाहू शकता तुळजापूर येथून. आणि हे एक अमेरिकन फाईव्हचं का पार्सल आहे. कपिल साहेब हे पाहू शकता युपी येथून आहे, ते पोस्टाने पार्सल जाणार आहे. आणि या ठिकाणी काही पोस्टाचे पार्सल आहेत, पाहू शकता आपण. हा चारा आहे एम सी एन मक्का क्रॉस नेपियर. शेळी पालनासाठी, दुग्ध व्यवसायासाठी आमच्याकडे भरपूर सारे चारा बियाणे मिळतात. सर्व चारा बियाण्यांचे फोटो, रेट, व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला हाय असा मेसेज करा. जे आपणास लिंक मिळेल त्या लिंकला ओपन करून आपण सर्व बियाण्यांचे.